श्रीरामपूरमध्ये उबाठा गटाचा मोठा राजकीय धक्का. डॉक्टर महेश क्षीरसागर यांचा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश. श्रीरामपूर तालुक्यातील राजकीय समीकरणांना कलाटणी देणारी महत्त्वपूर्ण राजकीय घटना काल घडली. उबाठा गटाचे उत्तर महाराष्ट्रातील शिव आरोग्य सेना प्रमुख म्हणून ओळख असलेले आणि सामाजिक उपक्रमांमुळे तालुक्यात विशेष लोकप्रियता मिळविलेले डॉक्टर महेश क्षीरसागर यांनी काल भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत झालेला हा प्रवेश सोहळा केवळ मोठ्या उत्साहातच नाही, तर भविष्यातील राजकीय ध्रुवीकरणाचे संकेत देणारा ठरला. श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने नामदार विखे पाटील हे श्रीरामपूर दौऱ्यावर असताना हा पक्षप्रवेश करण्यात आला. डॉक्टर महेश क्षीरसागर यांनी शिव आरोग्य सेनेच्या माध्यमातून तालुक्यात रुग्णसेवा, आरोग्य शिबिरे, रक्तदान, सामाजिक उपक्रम अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. ग्रामीण भागातील रुग्णांसाठी मोफत वैद्यकीय सेवा हे त्यांचे वैशिष्ट्यपूर्ण कार्य नेहमीच चर्चेत राहिले. त्यामुळे त्यांच्या प्रवेशामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीतील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त होत आहे. यावेळी बोलताना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, श्रीरामपूरचा विकास, आरोग्य आणि सामाजिक बांधिलकी या तिन्ही क्षेत्रामध्ये हा प्रवेश निर्णायक ठरेल. युवकांना नेतृत्व मिळावे आणि सामाजिक कार्याला दिशा मिळावी या उद्देशाने आम्ही एकत्र आलो आहोत. भाजपाच्या माध्यमातून श्रीरामपूरचा विकास अधिक वेगाने होईल. दरम्यान डॉक्टर क्षीरसागर यांनी आपले विचार मांडताना सांगितले की, ही केवळ राजकीय पायरी नाही, तर समाजसेवेच्या कार्याला नवा आयाम देण्याचे पाऊल आहे. जनतेच्या प्रश्नावर काम करण्यासाठी आणि शासकीय योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या हेतूनेच मी प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे श्रीरामपूर शहरात आणि तालुक्यात विविध चर्चांना चांगलेच उधाण आले आहे. आगामी निवडणुका, नगरपालिकेतील सत्ताकरण, विविध गटतटबंदीच्या पार्श्वभूमीवर क्षीरसागर यांचे पक्षप्रवेश हे प्रस्थापित राजकीय घटकांसाठी धक्का मानला जात आहे. या प्रवेश सोहळ्यानंतर लगेचच शहरात चर्चा वाढली असून श्रीरामपूर आता नव्या राजकीय पर्वाकडे वाटचाल करत आहे, अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. राजकीय वातावरणात बदलाचे संकेत देणाऱ्या या घटनाक्रमामुळे श्रीरामपूरचे राजकारण अधिक रंगतदार आणि स्पर्धात्मक होणार हे निश्चित आहे. यावेळी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.